निवडणूक म्हटलं की राजकारण आणि राजकारण म्हटलं की एकमेकांचा विरोध आणि टीका. मात्र याच राजकारणामुळे सध्या मठ, मंदिर, मस्जिद,मठाधिपती, महामंडलेश्वर, मौलवी, विचारवंत यांच्यासह एकाच घरातील माणसं देखील एकमेकांच्या विरोधात उभी असल्याचं चित्र ग्रामीण भागात पाहायला मिळतंय.
पूर्वी दिल्ली मुंबईत होणारं राजकारण गावागावातून घरात कधी शिरलं कळलंच नाही. राजकीय आकांक्षा म्हणून माणसं विरोधात उभी राहणे साहजिकच. त्यात पक्षांतर्गत गट हा प्रकार काही नवीन नाही. राजकारणातून पैसा आणि पैशातून पुन्हा राजकारण हे समीकरण हेच राजकारणाचे तत्व सध्या आहे. मात्र सिल्लोडमध्ये याला मठ, मंदिर, मस्जिद,मठाधिपती, महामंडलेश्वर, मौलवी, विचारवंत यांच्यासह एकाच घरातील माणसं सुद्धा एकमेकांच्या विरोधात उभी राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तालुक्यातील अनेक मंदिर आणि मठाधिपती यांच्या राजकीय भूमिका ह्या अचंबित करणाऱ्या आहेत. शहरासह तालुक्यात घरातील अनेक सख्खे भाऊ, सख्खे चुलत भाऊ, काका पुतणे, जावा जावा, सासू सुना सुद्धा दोन गटात विभागल्या गेल्याने सामान्य जनता, निष्ठावंत राजकीय कार्यकर्ते आणि चांगले नागरिक राजकारणापासून अंतर राखून असल्याचं दिसून येतंय. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.